ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिनोळी तालुका चंदगड छत्रपती संभाजीराजे यांची भेट. शिनोळी तालुका चंदगड येथे माननीय श्री छत्रपती संभाजीराजे महाराज यांची धावती भेट झाली. यावेळी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आले होते.
यावेळी उपस्थित प्रभाकर खांडेकर, विद्याधर गुर्बे, शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर, उपतालुका प्रमुख विनोद पाटील, उपतालुका प्रमुख यल्लाप्पा मुतकेकर, विभाग प्रमुख संदीप पाटील, विभाग प्रमुख एकनाथ वाके, विभाग प्रमुख मोनाप्पा चौगले, शाखा प्रमुख परशुराम मुरकुटे, शाखा प्रमुख बाबू चौगले, बाबू भोंगाळे, ग्रामपंचायत सदस्य केतन खांडेकर साहेब, MN Patil साहेब, भैरू खांडेकर, प्रवीण पाटील, गुंडू करटे, वामन खांडेकर, चुडाप्पा पाटील, गणपती पाटील, माननीय आनंद पाटील, पुंडलिक कांबळे, महादेव बोलके, महादेव कांबळे, तडशिनहाळ महिला आघाडी उपतालुका प्रमुख सौ गुलाबी शिंदे, विभाग प्रमुख सौ अर्चना कांबळे, पंचायत समिती सदस्य सौ रूपा खांडेकर इत्यादी सर्वपक्षीय महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.